नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस लिपिक व शिपाई पदासाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. प्रश्न पहिला, भारतीय राज्यघटनेच्या मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहेत? उत्तर आहे डॉक्टर बी आर आंबेडकर. प्रश्न दुसरा, जीवनासाठी आवश्यक असलेले ऑक्सिजन हे प्रकाश संश्लेषणाचे उत्पादन आहे आणि डॅडॅसमधून येते. उत्तर आहे पाणी. प्रश्न तिसरा, चोरी चोरा घटनेमुळे गांधीजी स सप्टेंबर एकोणीसशे वीसमध्ये सुरू झालेल्या असहकार आंदोलन कधी मागणी घेतले आहे? उत्तर आहे फेब्रुवारी एकोणीसशे बावीस. प्रश्न चौथा, भारतातील कोणत्या राज्यात सर्वात मोठा किंवा सर्वात लांब किनारा लाभलेला आहे? उत्तर आहे गुजरात. प्रश्न पाचवा, भारताचा जी डी पी राष्ट्रीय उत्पादनाची गणना करण्यासाठी कोणती संस्था जबाबदार आहे? उत्तर आहे केंद्रीय सांख्यिकी संस्था. प्रश्न सहावा, डॅडास हा सकल राष्ट्रीय उत्पादन आणि निव्वळ राष्ट्रीय उत्पादन मधील फरक असतो. उत्तर आहे घसारा. प्रश्न सातवा, ध्वनी किंवा आवाजाची तीव्रता मोजण्याचे एस I एकक काय आहे? उत्तर आहे डेसिबल. प्रश्न आठवा, कोणते व्हिटॅमिन चरबीत विरघळणारे जीवनसत्व आहे? ते रक्त गोठण्यास, हाडाचे चयापचन आणि रक्तातील कॅल्शियम पातळी नियंत्रित करण्यासाठी भूमिका बजावते. उत्तर आहे व्हिटॅमिन के. प्रश्न नववा, हर्षचरित हे कनौजचा शासक हर्षवर्धन यांचे चरित्र आहे जे त्याच्या दरबारी कवी डॅडॅसने संस्कृतमध्ये रचले होते. उत्तर आहे बाणभट्ट. प्रश्न दहावा, पानिपतीची पहिली लढाई ज्याने मुघल राजवटीचा पाया घातला ती इब्राहिम लोदी आणि बाबर यांच्या डॅडॅस वर्षी लढली गेली. उत्तर आहे पंधराशे सव्वीस. प्रश्न अकरा, भारतात किती शास्त्रीय नृत्य अस्तित्वात आहेत? उत्तर आहे आठ. प्रश्न बारा, वातावरणाचा सर्वात खालचा थर जिथे हवेची घनता सर्वाधिक असते, विषुववृत्तावर सोळा किमी आणि ध्रुव ध्रुवीय प्रदेशात आठ किमी असते, तिथे हवामान आणि हवामानासारख्या महत्त्वाच्या वातावरणातील प्रक्रियेला घडतात, त्याला काय म्हणतात? उत्तर आहे तंबाबर. प्रश्न तेरा, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकोणतीस रोजी जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे लाहोर अधिवेशन का महत्त्वाचे आहेत?
तर याचं उत्तर आहे मित्रांनो, यामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी करणारा ठराव मंजूर करून प्रथम तिरंगा ध्वज फडकवण्यात आला. प्रश्न चौदा, सन एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये डॅडॅस दुरुस्तीने मूलभूत अधिकार म्हणून मालमत्ता मिळवण्याचा, ठेवण्याचा आणि विल्हेवाट लावण्याचा अधिकार रद्द केला. उत्तर आहे बेचाळव्या सॉरी चौवेचाळव्या. प्रश्न पंधरा, कोणत्या पोषक घटकाच्या कमतरतेमुळे रात आंधळेपणा किंवा दृष्टी कमी होते? उत्तर आहे जीवनसत्व अ. प्रश्न सोळा, भारतीय राज्यघटनेच्या भाग चौथ्या अ अनुच्छेद एकावन्न ए मध्ये किती मूलभूत कर्तव्य विहित केलेले आहेत? उत्तर आहे अकरा. प्रश्न सतरा, Chicken pox, influenza, hepatitis, dengue, polio, rabies, AIDS, rinderpest, swine flu आणि सामान्य सर्दी हे कोणत्या सूक्ष्मजीवामुळे होतात? उत्तर आहे जीवाणू. प्रश्न अठरा, जम्मू आणि काश्मीरशी संबंधित कोणती कलम नुकतेच रद्द करण्यात आली आहे? उत्तर आहे कलम तीनशे सत्तर. प्रश्न एकोणीस, विशिष्ट कालावधीत देशात उत्पादित केलेले वस्तू आणि सेवांच्या एकूण मूल्याला काय म्हणतात? उत्तर आहे राष्ट्रीय उत्पन्न. प्रश्न वीस, आईन ए अकबरी नावाचे अकबराचे तीन खंडाचे चरित्र कोणी लिहिले? उत्तर आहे अबुल फजल. प्रश्न एकवीस, गांधीजीचा तीन काठिया पद्धतीचा विरोधात निळ शेतकऱ्यांना पहिला सत्याग्रह कोठे झाला? उत्तर आहे चंपारण्य. प्रश्न बावीस, असहकार आंदोलनाच्या अपयशानंतर मोतीलाल नेहरू आणि चित्तरंजन दास यांनी एका पक्षाची स्थापना केली, तो पक्ष कोणता आहे? उत्तर आहे स्वराज्य पार्टी. प्रश्न तेवीस, भारतातील आठशे तीस फूट उंचीचा कोणता धबधबा आहे जो शरावती नदीत तयार होतो? उत्तर आहे गरसोप्पा फॉल्स. प्रश्न चोवीस, संसदेच्या दोन्ही सभागृहाच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद कोणाकडे असते? उत्तर आहे लोकसभा अध्यक्ष. प्रश्न पंचवीस, आर्थिक आणि पत धोरण कोणाद्वारे तयार केले जातात? उत्तर आहे भारतीय रिझर्व्ह बँक. प्रश्न सव्वीस, गॅल्व्हनायझेशन प्रक्रियेत लोहावर काय जमा केले आहेत? उत्तर आहे झिंक.